दादा, आज पेडगावच्या मैदानामध्ये एक नंबरचा मानकरी आपला लखन झाला, त्याबद्दल सांगा ना.
मी सर्जेराव पाटील चव्हाण, करोडी, छत्रपती संभाजीनगर. माझे बंधू मनोहर पाटील चव्हाण हे सर्व बैलाचं नियोजन बघत असतात.
हां.
आज पेडगाव हिंदकेसरी मैदानामध्ये आज हिंदकेसरी मैदानाचा एक नंबरचा मानकरी लखन आणि हिंदकेसरी बकासूर हे झाले.
हां. हां.
आजचं मैदान म्हणजे इतकं नियोजनबद्ध मैदान आणि सुंदर मैदान, जिथं बैलगाडा प्रेमी, बैलगाडा शौकीन आणि बैलगाडा मालक पण मोठ्या संख्येने इथं उपस्थित होते.
हम्म. हां.
आज जवळपास एक हजार गट या पेडगावच्या मैदानामध्ये झाले आणि खूप मोठ्या संख्येनं खूप मोठ्या मोठी उपस्थिती बैलगाडा प्रेमींची इथं होती.
हम्म.
आणि एवढ्या मोठ्या जे मानाचं मैदान आणि हे प्रेक्षकांचं मैदान, या मैदानामध्ये लखन एक नंबर केला, त्याचा आम्हाला खूप मोठा आनंद आहे.
हम्म. दादा, महाराष्ट्राला कधीपासून ही जोडी वा बघवते वाट की बकासूर लखन एकत्र यावे, एकत्र पलावे आणि मोठ्या मैदानात मोठी जोडी एकत्र आली, त्याबद्दल काय सांगाल?
मागील बऱ्याच दिवसापासून जे लखन प्रेमी असेल, बकासूर प्रेमी असेल किंवा बैलगाडा प्रेमी असेल, यांची सगळ्याची एक इच्छा होती की बकासूर आणि लखन एक सोबत एका पायऱ्यात पळाले पाहिजे.
हम्म. हम्म.
आणि सगळ्यांच्या इच्छेखातर आमचे बंधू मनोहर पाटील चव्हाण यांनी आणि मोहिल शेठ धुमाळ यांनी त्या बैलाचा पायरा करून एकत्र पळाले.
हम्म.
त्याचा सगळ्यांनाच खूप मोठा आनंद झाला.
दादा, थोडी गटाला गाडी थोडी कमी पळाली, पण नंतर सेमी आणि फायनलला चांगला स्पीड लावला गाडीने.
काय असतं, हे बैल सगळे सोबत काही रोज पळत नसते.
हां.
म्हणजे पहिलीच वेळेस लखन आणि बकासूर एकत्र पळणार, त्याला एकमेकाचा पळ असेल, त्याची कुठली काही माहिती नसतं.
हां. हां.
म्हणून अशा वेळेस सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने त्याला स्पीड लागला आणि चांगली पळाली.
हां.
गटाला सुद्धा चांगली पळाली, सेमीला पण चांगला स्पीड लागला आणि फायनलला तर एक चांगल्या प्रकारचं ग्रामस्थ आणि समालोचक असतील, हे सगळे बऱ्याच दिवसापासून इथं मेहनत घेत होते.
हां. हां.
आणि एवढं मोठं हे मानाचं पेडगाव मैदान, या मैदानामध्ये आमचे लखन असेल, ओम, ज्या ओम आणि हरण्या आमच्याकडेच बैल आहे, ओम माझा बैल आहे, त्या बैलांनी आज सुद्धा चा गुलालाचा चौथा नंबर इथं केला आणि लखननी एक नंबर केला.
हां. हां. म्हणजे तुमची किती बैल दादा आज, अ, गुलालामध्ये होती?
आज आमचे तीन बैल आणले होते आम्ही सोबत, त्याच्यापैकी दोन बैल आज गुलालात राहिले.
हां. हां का?
एकाने एक नंबर आणि एकाने एक चार नंबर केला.
तर कसं वाटतं आज?
खूप आनंद झाला. आमच्या करुडी आणि छत्रपती संभाजीनगरचं सगळ्याच गर्व आहे की आज आपला जिल्ह्यातला, आपल्या गावातला बैल इकडे एवढ्या मोठ्या लांब साडेतीनशे चारशे किलोमीटर येऊन एक नंबर करतो, याचा सगळ्यालाच आनंद आहे, आम्हाला पण आनंद आहे.
दादा, सध्या बघायला गेलं तर आली मुं म्हणजे घाटावरती सध्या हवा खूप आहे याची लखनची, जाईल त्या मैदानामध्ये एक नंबर दोन नंबर करतच असतो.
लखन हा सुरुवातीला सेकंदावर पळणारा बैल होता. तो आमच्या भागामध्ये मराठवाडा आणि विदर्भामध्ये एम पीमध्ये तो सेकंदाचा सेकंद काट्याचा खेळ असल्यामुळे तो सेकंदावर शंकरपटात पळणारा बैल होता.
हां हां
त्याच्यानंतर पहिली वेळेसच फलटणच्या मैदानासाठी तो इकडं आला आणि त्या दिवशी आमच्याकडचाच लखन आणि देवाभाई या दोघांनी मिळून एक नंबर केला आणि फलटण केसरीचा पाच लाखाचा मानकरी त्यावेळेस झाला.
हां हां हां
आणि त्याच्यानंतर इकडं सात वेळेस सलग पळाला, त्याच्यापैकी सहा वेळेस एक नंबर केला आणि एक वेळेस दुसरा नंबर केला आणि खूप आनंद झाला.
हां तर कसं वाट
आणि त्याच्यानंतर मुंबईला सुद्धा बिनजोडसाठी गेला, सहा वेळेस पळाला, त्याच्यापैकी सहा वेळेस सात वेळेस पैकी सहा वेळेस नंबर एक झाला.
हां आता मुंबईला आकाश शेटराव त्यांच्याकडे होतो तो कसं काय तुम्ही संबंध कसे त्यांच्यासोबत?
आमचे मनोहर शेठचे आणि त्यांचे मैत्री संबंध आहे आणि आम्हाला तिकडं मुंबईचं काही माहीत नव्हतं आणि मनोहर शेठचे आणि आकाश शेठचे त्यांचे चुलते जे त्यांचे सगळ्यांचे संबंध होते आणि म्हणून त्यांनी सांगितलं का आपल्याकडे पळवा, आपल्या नावावरही पळवा, आम्हाला त्याचं काही नाही, बैल पळतो, पळायला पाहिजे.
हां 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 आता सांगायचं झालं तर मुंबईमध्ये घाटावर आणि नाशिकमध्ये आता तिन्ही जिल्ह्यामध्ये बैल पळायला लागला.
म्हणजे आता महाराष्ट्रामध्ये जेवढे काही एक आता एकमेव जे शिरूर आंबेगाव या भागात होणारं जे घाटाचं मैदान आहे तेवढ्याच मैदानामध्ये लखन आजपर्यंत पळाला नाही, बाकी सगळ्या मैदानात त्यांनी एक नंबर केली.
हां दादा लखनच्या स्पीडबद्दल काय सांगाल तुम्ही?
एक नंबरची स्पीड आहे आणि इतका म्हणजे त्याची सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत स्पीड सारखीच राहते आणि खूप चांगली स्पीड लागते.
हम्म. दादा जेव्हा तुम्ही घाटावरून घाटावर पळायला आले तेव्हा तुम्हाला पहिल्या अडचणी आल्या होत्या का?
आणि आले होते ना त्यावेळेस आमचे आकाश भाऊ असतील, काय नाव होते तो तो आपला तिने बाईट दिली होती तो विकास आणि आमचा आवी हे त्यावेळेस त्यांना घेऊन आले होते. परंतु त्यावेळेस आम्हाला कोणी पायरा सुद्धा देत नव्हता. मनोहर शेठ आमचे जे बंधू आहे त्यांनी खूप लोकांना फोन केले होते, परंतु ठीक आहे ना, लोकांना माहीत नव्हतं बैल पळतो नाही पळतो, त्याच्यामुळे ते कसे आपल्या पायऱ्याला हो म्हणणार, त्यांचं काही चूक नाही याच्यामध्ये.
हां हां
पण जेव्हा सगळ्यांनी बैल किती पळतो हा बघितला आणि फलटण केसरी झाला, त्याच्यानंतर इकडचे असंख्य फोन आमच्या बंधूला यायला लागले की बाबा आमच्यासोबत लखनला पळवलं पाहिजे.
हम्म. दादा आज जर लखन मैदानामध्ये आला तरी लखनला बघायला खूप जण येतात आणि लखनच्या सोबत फोटो काढतात.
हे बघा, लखनचे चाहते आहे, लखनवर प्रेम करणारे सुद्धा बैलगाडा शौकीन आहे आणि ते लखनसोबत फोटो काढतात, लखनचं लखन पळतो म्हणून तो सगळ्याला आवडतो.
हां हां ठीक आहे दादा, इतका वेळ दिल्याबद्दल.
चला, धन्यवाद.